बातमी तळ कोकणातल्या राजकारणाची आहे. सिंधुदुर्गच्या कुडाळ नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष पदासाठी आज निवडणूक होतीये. वैभव नाईक आणि निलेश राणे यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. या निवडणुकीमध्ये भाजपकडे 8 तर महाविकास आघाडीकडे 9 नगरसेवक आहेत. मात्र निकाल काय लागतो याकडे आता अवघ्या जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलंय. या संदर्भातला आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी गुरुप्रसाद दळवी यांनी, पाहुयात.
कुडाळ नगरपंचायतीची निवडणूक आज नगराध्यक्षाची जी निवडणूक आहे ती आज होत आहे. माझ्या पाठीमागची ही जी दृश्य तुम्हाला दाखवतो, या ठिकाणी पोलीस बंदोबस्त जो आहे तो कडक तैनात करण्यात आला आहे. 60 अगदी पोलीस तैनात इथे करण्यात आले आहेत. जवळजवळ 7 अधिकारी आहेत तेही इथे दाखल झालेले आहेत. कुडाळची ही जी बाजारपेठ आपण पाहतोय, ही जी बाजारपेठ आहे ती 100 मीटरपर्यंत इथे मनाई आदेश लागू केल्यामुळे ती बंद केलेली आहे. एकंदरीत सांगायचं झालं तर यामध्ये जी महाविकास आघाडी जे आहे त्यांचे एकूण 9 आहेत, तर भाजपचे जे आहेत ते मात्र 8 जण आहेत. परंतु एक उबाठाची नगरसेविका आहे ती कुठेतरी फुटलेल्याचं बोललं जात आहे. मात्र काही थोड्या वेळातच या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीला सुरुवात होईल, त्यानंतर निवडणुकीत मात्र हे चित्र स्पष्ट होईल. कॅमेरा पर्सन राहुल सह गुरुप्रसाद दळवी, NDTV Marathi, Sindhudurg, Kudal.